21व्या शतकामध्ये जिथं 5G पेक्षा 10G येईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, रोबोटिक्स आहे, एवढ्या प्रगत युगामध्ये जर गुरु अपडेट नसेल, त्याला आत्ता काय चाललंय समाजामध्ये, समाजाला कशाची गरज आहे, असा जर नसेल गुरु तर तो बॅकफूटवर जातो, विद्यार्थ्यांना त्या तोडीचं ज्ञानार्पण करू शकत नाही. म्हणून स्वतः गुरु अगोदर कसा पाहिजे? ज्ञानाची इगर असलेला पाहिजे, त्यांना मुंगीसारखं ज्ञानाचे कण वेचले पाहिजेत. त्यानंतर ए फॉर आर्किटेक्ट, देश घडवणारा गुरु. या विद्यालयाच्या चार भिंतीच्या आतमध्ये आपल्या देशाचं भवितव्य घडत असतं. म्हणूनच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे म्हणतात बघा, "Destiny of India get reformed in the classrooms of the school." आपल्या विद्यालयाच्या वर्गामध्येच आपल्या देशाचं भवितव्य घडत असतं आणि ह्या भवितव्य घडवण्यामध्ये गुरूंचा फार मोठा वाटा आहे. त्याच्यानंतर A T E A C, C for character. मुलींनो, आत्ताच्या युगामध्ये कॅरेक्टरला फार, म्हणजे प्रत्येक वेळेला कॅरेक्टर फार महत्वाचं आहे आणि ते लक्षात ठेवणं काळाची गरज आहे. आपल्या या जिजामाता विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका तर मुलींना मार्गदर्शन करायच्या नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला, तर मुलींना स्वतःचं कॅरेक्टर जपणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे शिक्षक कसा चारित्र्य संपन्न पाहिजे. सूर्याची तेजस्विता चारित्र्यामध्ये आणि चंद्राची शीतलता अंतकरणामध्ये असलेले गुरुजन वंदनीय असतात. आणि त्यामुळेच आपल्या विद्यार्थिनींनी सुद्धा चारित्र्य जपणं काळाची गरज आहे, स्वतःचं शील जपणं काळाची गरज आहे. कारण आपण म्हणतो, "If you lost wealth, nothing is lost. If you lost health, something is lost. But you lost character, all things are lost." म्हणून कॅरेक्टर जपणं गरजेचं आहे आणि शिक्षक तसे पाहिजे. त्याच्यानंतर एच, एच फॉर ऑनेस्ट. स्वतः शिक्षक ऑनेस्ट पाहिजे, प्रामाणिकपणे त्या विद्यार्थ्याला ज्ञानार्पण करण्याचं किंवा जे अध्यापनाचं काम आहे ते प्रामाणिकपणे केलं पाहिजे. स्वतःला जे दिलेलं आहे त्याचं न्याय माप त्या विद्यार्थ्याच्या पदरात पडलं पाहिजे. त्याच्यानंतर ई, ई फॉर एन्थुझियास्टिक, आशावादी राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये किती जर प्रतिकूल परिस्थिती असेल, सामाजिक वातावरण, आर्थिक वातावरण, राजकीय वातावरण कितीही विस्कळीत झालं तरी सुद्धा विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असताना शिक्षकांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण बॅलन्स राहण्यासाठी त्या विद्यार्थ्याला शिकवलं पाहिजे. आणि शेवटी आर, आर फॉर रॅशनल. शिक्षक स्वतः हरहुन्नरी पाहिजे आणि असा हरहुन्नरी शिक्षक नक्कीच आपल्या देशाची पिढी हरहुन्नरी आणि ऑलराऊंडर बनवू शकतो आणि ग्लोबल कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करू शकतो. म्हणून टीचर या शब्दामध्ये जी फोड केली त्याच्यामध्ये सर्वगुण संपन्न असा शिक्षक असेल, गुरु असेल, तर सगळ्यात महत्वाचा आपला शिष्य सुद्धा चांगला घडेल. आपल्या घरामध्ये असणारे आपले आई वडील प्रथम गुरु, जी 100 विद्यापीठाहूनही श्रेष्ठ असणारी आपली आई ही आपली प्रथम गुरु असते आणि त्यानंतर आपल्या विद्यालयातील गुरुजन यांचा मान सन्मान ठेवणं हे विद्यार्थ्यांचं आद्य कर्तव्य आहे. प्राप्तस्मरणीय गुरुजन आपल्या लक्षात राहतात, प्राप्त वंदनीय शिक्षक आपल्या लक्षात राहतात की ज्यांना आपले आयुष्य घडवलं. आणि म्हणूनच आजच्या दिवशी परत एकदा जिजामाता विद्यालयातील सर्व विद्यार्थिनी, सर्व शिक्षक शिक्षिका यांना मी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.